बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद दे, शर्या देव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गुण मुखात खंडन राहू दे.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
आज सत्तावीस फेब्रुवारी आपल्या मराठी भाषे आपल्या मराठी भाषेचा गौरव दिन आहे.
बोरिवली येथील सायली डिग्री कॉलेज हरचंद लोखंडे माध्यमिक विद्यालयामध्ये मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला बोरिवलीचे आमदार संजय उपाध्यायजी होते आणि आता आपल्यासोबत संजय उपाध्याय जे आहेत, स- या मराठी राजभाषेबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपण मराठी राजभाषेबद्दल काय सांगणार?
आज सायली महाविद्यालयात मला मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपण कार्यक्रमात बोलवलं. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आपल्या वतीने करण्यात आलं होतं. आपल्या दैनंदिन जीवनात, व्यवहारात आपण मराठीचे जे शब्द सहज बोलू शकतो त्याऐवजी इंग्रजीचा वापर करत आहोत. जर थोडासा बदल करून आपण ते शब्द वापरू लागलो, जसं माझी मिसेस, माझी डॉटर न बोलता माझी पत्नी किंवा माझी बायको किंवा माझी मुलगी जर आपण प्रचारात आणली तर मला वाटतं असे लहान लहान संकल्प घेऊन आपली भाषा आणखीन आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. मग मी तर छोटंच उद्दिष्ट समोर ठेवतो आणि सर्वांना आवाहन करतो की आपल्या व्यवहारात आपण आपल्या भाषेबद्दल अभिमान ठेवलंच पाहिजे आणि आपली भाषा पुढे घेऊन जाण्याचं कामसुद्धा आपल्यालाच करायचं आहे. म्हणून आपली संस्कृती, आपली भाषा आपण जपलं पाहिजे. सर्वांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मराठी भाषा आणि मराठी संस्कृती नक्कीच प्रत्येकाने जपली पाहिजे अशा प्रकारचा संदेश आमदार संजय उपाध्यायजी यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत काही बाल विद्यार्थी आहेत, काही बाल कलाकार आहेत, त्यांच्यासोबत या मराठी राजभाषेबद्दल माहिती जाणून घेऊया.
मी हर्ष दीपक भालेराव. मी Sayali call Sayali degree college first इयरमध्ये आहे. आज आमच्या कॉलेजमध्ये मराठी मराठी राजभाषा दिवस हा साजरा केला होता. तिथे मी छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका निभावली. तर मला असं जाणवलं की ते असे महान असे राजा होते ज्यांची ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर असंच सर्वांनी सर्वांनी त्यांचे एक एक गुण तरी घ्यायला पाहिजे. हेच हेच मला जाणवलं आणि प्रत्येक जणांनी त्यांचे एक गुण तरी घ्यायला पाहिजे. जय महाराष्ट्र.
माझं नाव शिवांश प्रवीण पालकर आहे. मी आज संत तुकाराम महाराज बनला आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राम पंढरीनाथ महाराज की. दिव्यांग संतोष चव्हाण. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद दे, शर्या देव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गुण मुखात खंडन राहू दे. मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, सगळ्यांना न स- सगळ्यांना मराठी दिवसच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव वेदांत रोहन नलावडे आणि आज मी तुमच्यासमोर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची भूमिका करणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
माझे नाव निकिता निलेश कदम. सर्वांना माझा नमस्कार व मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी आपल्या मराठी भाषा आपल्या मराठी भाषेचा गौरव दिन आहे. हा दिवस थोर मराठी साहित्यकार व कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. कवी कुसुमाग्रज यांचे मराठी भाषेतील योगदान अमू मराठी भाषेतील योगदान अमूल्य आहे.
कॅमेरामन सुचेतन फेगळेसह मी राजेंद्र चौधरी, मुंबई, बोरिवली.